आपली व्हॉट्सअपची गाडी आहे.
कुशी नवनाथ भोपी रेडकर यांच्याकडून शंभरचं बक्षीस आले, धन्यवाद. शुभम पाटील उसाटणे आणि निंबाळकर सर जरा स्टेज जाऊल्या. शुभम पाटील उसाटणे आणि निंबाळकर सर आपण जरा स्टेज जाऊल्या.
समाधान ठाकूर ड्रायव्हर आपण जरा स्वतः जावल्या.
कुलदेव प्रसन्न सोनाली परशुराम पावशे नितलाचना जोड झाले आई गावदेवी प्रसन्न मांगरुल.
तिकडे टिप्या निघालाय पायथ्यावर नीरज अनंत पाटील.
आणि आता शर्तीत उजवी साईड, धन्यवाद.
आई गावदेवी प्रसन्न प्रथमच अशोक शेलार जावसे अंबरनाथ गुलालाचे बिंदोरचे मानकऱ्याचं अभिनंदन. घ्या तिकडे बसेस.
आणि जय गौरव प्रसन्न दौरली यांना जोड झालेत कृष्ण शंकर गायकर मांजरली, सुंदर सर जमले.
नेता सराची गाडी निघाल्या, दावरीवाले गाडी काढा. पप्पू शेठ जरा स्टेजवल्या. पप्पू शेठ, पप्पू शेठ आपण ताबडतोब स्टेजवल्या. पप्पू शेठ
ते स्क्रीन पाहिजे समोर. आणि बघा बिंजोरच्या गुलालाच्या मानकरी जे हनुमान प्रसन्न, जे हनुमान प्रसन्न कुमार आयुष अमर माली भोपर हे बिंजोरच्या गुलालाचे मानकरी. आणि बघा मोनी चिंतामन शेठ पाटील उसरगर आणि आमचे.